नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अर्णव आहे. आज सव्वीस नोव्हेंबर आहे. आपण सर्वजण एकत्र येऊन संविधान दिन साजरा करत आहोत. सर्वप्रथम आपल्या सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या भारत देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे आणि लिखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे शिल्पकार आहेत. संविधान आपल्याला न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता हे मूल्य शिकवते. आपण सर्वांनी मिळून संविधानाचा आदर केला पाहिजे आणि त्यातील मूल्यांचे पालन केले पाहिजे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.